भाजपचे Kalyan पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी काल रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली असतानाच ज्या जमिनीच्या वादातून हा गोळीबार झाला ती जमीन महार वतनाची असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या गोळीबाराचे C C T V footage आता समोर आले असून जखमी महेश गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक आहे. या गोळीबार प्रकरणावरून दिवसभर आरोप प्रत्यारोप होत असतानाच ती वादग्रस्त जमीन कोणाची याबाबतचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
व्यवहार चालू आहे जागेचा आणि गणपत गायकवाड त्यांनी गुजरातीला जागा द्यायला घेतली. यासाठी आम्ही याला निवडून आणतो. महार वतनाची जागा आहे आमची ना, याला दरवर्षी आम्ही यासाठी निवडून आणतो का?
महारवतनाची जागा आहे ना, दादागिरी करून यांनी कंपाऊंड घालायला बसले तिथं. त्या गुजरात्याला जागा दिल्या यांनी. हा नवीन नवीन बिल्डरमधून टाकतो, टोकन देत्यान ना, फसवणूक चालू केली यांनी आमची.
ना फसवणूक चालू घेतली आहे आमची.
आणि आता आमच्या हद्द आमच्या बाजूनी झाली होती. तीन दिवसात वकिलाला पै वकिलामार्फत वकिलामार्फत त्यांनी आमच्याकडचे सगळे कागदपत्र त्याच्या नावावर करून घेतले.
बलजबरी करून घ्यायला करायला घेतली त्यांनी कंपाऊंड,
केला ना यो सातबारा फिरवले खोटेपणाने या गणपतनी. याला ही या यो मत मागायला येतो, बोलतो माझे कोण पैसे घेता.
बलजबरी करून घेतले कंपाऊंड करायला.
असं यो आता आमच्यावर खोटे आरोप करतो यो गणपत शेठ.
वाटेल ते आरोप लावतो आमच्यावर, अत्याचार चालू आहे याचा आमच्यावर. त्याला आमदार आहेस तू, लोकांच्या जागा कब्जा करणारा आमदार आहेस तू, गरीबाला लुटतोस तू, आमदार झालीस तू. अरे आमदार सगळ्यांचा असतो,
महाराजांची जागा माहिती का? महाराजांची जागा, महाराजांची जागा तो कब्जा करतो.
भिका मागायला तर
वायफल बिल्डर आणतो, त्याला उभा करतो ना दोन दोन.
फसवणूक करतो तू, दरवर्षी आमची फसवणूक करतो तू. त्याला आमदार आहेस तू, लोकांच्या जागा कब्जा करणारा आमदार आहेस तू, गरीबाला लुटतोस तू, आमदार झालीस तू. अरे आमदार सगळ्यांचा असतो,
महाराजांची जागा माहिती का? महाराजांची जागा, महाराजांची जागा तो कब्जा करतो.
भिका मागायला तर
वायफल बिल्डर आणतो, त्याला उभा करतो ना दोन दोन.
फसवणूक करतो तू, दरवर्षी आमची फसवणूक करतो तू.